Shri Swami Samarth सर्वांना. तर चला आजच्या vlog ला सुरुवात करूया. तर आज आम्ही दिवाळीच्या शॉपिंगसाठी डीमार्टला जाणार आहोत. तर मी इथे केव्हापासून आवरून रेडी आहे आणि ह्यांचं अजून आवरायचं बाकी आहे. एकतर आधीच त्यांचा मूड नव्हता, म्हणजे त्यांना असं वाटतंय की डीमार्टला जाणं म्हणजे एकदम खर्चिक काम आहे, पण मी आज काही केलं तरी त्यांना घेऊन जाणारच आहे.
कितीला आहे?
One eighty five
एकशे पंच्याऐंशी, तीनशे M R P.
special price one ninety nine. म्हणजे नाही नको, नाही आता मीच नाही आहे दिवाळीला इथं, तर तुम्ही काय
घ्यायचं का हे? मग काय करायचं घेऊन याचं? याचा काय काडीचा फायदा नाही. चल,
तर इकडून जाऊ, इकडून जाऊ, इकडून जाऊ, चल.
शपथ, काय गर्दी आहे डीमार्टला. हिला काय घेऊन देत नसतोय मी. खतरनाक गर्दी आहे.
मोती साबण,
डीमार्ट हाऊसफुल आहे.
मोती मोती साबण आहे ना, <laughs> मोती स्नानाची नाही आहे ना आपल्याकडे, आपल्याला आलाय ना गिफ्ट.
हा घ्या घ्या, उठा उठा, दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. घे ना. आहे ना, हं, चला. हा.
मेवणी peanut butter. Main shopping करायला आलोय कसली
काय
कपडे.
अरे काय कपडे कपडे कपड्यांनी एक वैताग आणलाय. फुल गर्दी आहे डीमार्टला आज.
ही कार्गो आहे.
घे ना कार्गो,
नाही नाही नको, पुढं बघते चला.
कार्गो घे.
नको कार्गो, कार्गो नको.
हे घेते काय? हे पॅन्ट घेते की तुला?
हे पाय
हा घे.
माझं गेलं आता ते पॅन्ट घालायचं वय गेलं माझं.
नाही नाही, त्याला काय होते.
नाही नाही
हे अशी घे ना, अशी अशी पॅन्ट घे.
तू हे घालायला मला गोव्याला घेऊन चल ना, घालते मग हे.
हा नेतो ना गोव्याला तुला. गोव्याला नाही तुला, गोव्याला
नेलं पाहिजे तुम्ही. हा चला गोहे. नाही आज जीन्सच नाही, बघू तर दे ना, थांब ना तिकडे बघते आता मी.
होईल का फायनल काय?
बस आता बंद करा आता, आता बघू दे बरं मला शांततेत जरा शांत.
होय काय?
हां
दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला काय दिलं पाहिजे डीमार्टने अजून मला सांगतो. हा एवढा टॉप हा दोनशे नव्याण्णवमध्ये अजून काय पाहिजे
आता एकशे नव्याण्णवचंच आहे.
मग?
हे बघ एकशे नव्याण्णवच जीन्सवर शॉर्ट कुर्ती.
हां घे, घेऊन टाक. मी तर म्हणतो तुला दोन तीन घे.
काय शॉर्ट का?
हम्म.
शॉर्ट कुर्ती.
एक पण फायनल नाही होणार, एक फायनल नाही होणार.
हा ना, नाही आज आहे ना पसंतच नाही पडत आहे, काय तर झालंय आज.
सगळं बंडल आहे, सगळा राहिलेला माल राहिलाय, शिल शिल्लक राहिलाय आणि ती घ्यायला आली.
उशीर आलो काय आपण?
उशीर आलोय. चल.
घे ना इकडं, याच्यात बघ ना.
नाही रे, काही पसंत नाही पडत ते. बकवास काय तर.
एक सुद्धा एक सुद्धा आवडत नाही हिला. कर फायनल, चल पटापट घे.
नाही, मला फायनलच होत नाही. काय हसतोय तू? झुडिओ कसं वाटतंय तुला झुडिओ?
झुडिओ मध्ये जायचंय आपल्याला. पहिले तू हे कर. एवढे कपडे आहे तिथे, तुम्हाला सांगतो मी की एवढ्या कपड्यांमध्ये या बाईला एक एक ड्रेस आवडत नाही.
नाही नाही नाही, असं डल कलर असं पहिल्या पहिल्या बरोबर असं आवडलं पाहिजे असं. नाही नाही, असं बघितलं बघितलं आवडलं पाहिजे ते. चल चप्पल घेऊ आपण, चप्पल चप्पल
घे कोणता तरी, चल. हा आधी आधी डबडं घे ना, ए ते बास्केट घे ना, ते राहील तिथंच.
घे घे घे, चल तू घे.
घ्यायचे का टॉवेल घ्यायचेत का आपल्याला?
टॉवेल बिल आहेत.
चला शिवचं घेऊन टाक. चल शिवचं कुठे
शूचा लोफर, लोफर घ्यायचा आहे त्याला.
घे, शिवचं काढून घे. चल काय घ्यायचं ते इकडं. ते लेडीजचं काय आहे आता तू
बघते रे, थांब ना. तू बघ ना शिवला लोफर.
शिवला नाही इथं कुठं लोफर कुठं, इथं सगळ्या प्लॅस्टिकच्या चपला असतात.
काय तू नाही का? हे बघ, अशी स्लिप होतीये ना खाली, असं ग्रीप पण व्यवस्थित पाहिजे ना, ग्रीप तर बसली पाहिजे.
कसरणारी नाही.
बघ बरं ही कशी वाटते
कोणती? थांब तिथंच उभी राहा, मी जरा कॅमेऱ्याचं झूम टेस्ट करतो.
मला.
वा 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 वा, काही गरज नाही जवळ जाऊन बघायची. बरी
हा बरी.
बरी
काय मला आज काहीच आवडना झाले.
हे हे किती का फुलपाख?
नाही
<laughs> हा हे घे, हे चांगली आहे, घे.
नाही रे,
तुला उंच पाहिजे का?
उंच पण नाही पाहिजे, पण असं व्यवस्थित असं ग्रीप बसली पाहिजे.
हा ही जरा ही आहे कम्फर्टेबल वाटते.
हा कम्फर्टेबल आहे, चांगली आहे.
हम्म
हा
दोन्ही पायात घाल बरं,
यातला ब्लॅक कलर पण आहे.
दोन्ही पायात घाल. हा आता चालून दाखवू.
चालेल कसं दाखव.
<laughs>
काय तू का पाडतो का तोंडावर मला आता?
ही चांगली आहे पण बरं का, बरी आहे.
बरी साधी सिंपल ना.
हम्म झाली फायनल ही.
हा
ठीक आहे चल. चला तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती चप्पल घेतली असेल.
हा ओळखतील का लोक कोणती चप्पल घेतली असेल आपण? मग आतापर्यंत किती दाखवलं होतं, त्याच्यातली एक घेतली.
दुकानावर चांगली आहे बरं का, चांगली आहे.
हॉस्पिटलला जायला चालून दाखव, चालून चालून दाखव ना.
आता जायचंय ना मला. नाही नाही,
हा दाखव तर. हा पलीकडे जा, अशी पुढे जा आणि परत ये. एवढा मोठा झोला आहे तो, का वापरत असतील बरे एवढा मोठा? आता फॅशन आहे का?
फॅशन आणि सामान बरंचसं बसतं ना त्यात. चांगलं आहे ना, फॅशन तर फॅशन आणि सामानचं पण काम झालं. हे ह्याच्यात काय असेल एवढं? साडेपाचशे रुपयाची बॅग आहे ही, जूट टाईप बॅग आहे.
घ्यायची का तुला?
नाही नको, काय करू मी,
नको घेऊ, नको, एवढी काय चांगली नाही, नको.
शाळेत तर नाही जात ना मी. हाय का फेस्टिवलला घालण्यासारखा हा?
हा आहे.
हा घेऊ का हा एक?
ये हो दे खर्च, चल हो दे खर्च, बिंदास घेत तू, घेत राहा नुसती.
बरं.
बर
<coughs> खरंच चांगला वाटतोय का सांग ना हा, का उगाच काहीतरी बकवास वाटतंय? हा ते
कोणता? हा ना, नाही तो वर धरला तो चांगला वाटत होता, मग बास्केटमध्ये.
ना, हा ना, ते खाली बास्केटमध्ये टाकलाय तर त्याचा इतका डाऊन वाटतोय ना. तो दादा म्हणून सारखेच कपडे काढतायत, घेत पण नाही. नाही नाही आवडला मला, सॉरी सॉरी सॉरी.
अरे आत्ता टाकला होता बास्केटमध्ये तू.
हे बघा, थांब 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 एक मिनिट. माझ्यासाठी तुम्ही शॉपिंग करायला आले होते, ह्यांचे बास्केट दाखवते मी. त्या बास्केटमध्ये यांनी काय काय टाकलंय, स्वतःचं पॅन्ट बिंड सगळं. कसं काय जेंट्सला चॉईस होतं एवढं लवकर?
अरे काय काय टाकलंय मी?
हे काय, हे काय, हे हा काय शिवला घेतलंय, शिवचं नाव आणि तुमचं गाव, रुमाल घेतलेत, हे घेतले, परफ्यूम घेतलेत, हा सगळं तर स्वतःच घेतलंय.
अगे हे माझं नाही, शिवला घेतलंय मी.
चला
चला आज तो घ्यायचा ना,
नाही नाही, कॅन्सल कॅन्सल.
काहीच नाही घ्यायचं.
नाही, तुम्ही मला दुकानात घेऊन जा, मग मग घेते मी.
चांगलं आहे की? किती आहे काय?
तीनशे तीस पीस आहेत तीनशे रुपयाला.
तीनशेला तीस. बघ मग घ्यायचं.
तीस
तीस दिवस, तीस दिवस असते का दिवाळी पण?
पण एक्झॅक्ट बघायला पाहिजे. अरे पण काय एक एक दिवशी एक लावतात का? काय बोलतो, एक दिवशी एक असतं का?
हा ते बी आहे ना.
मग भरपूर लावतो ना आपण लक्ष्मीपूजनला.
मग घे ना ते एक घेऊन टाक.
नको ते व्हाईट वाले पाहिजे होते, व्हाईट वाले.
हे किती घालास?
तोरण बघते मी, थांबा जरा एक मिनिट.
हा
तोरण बघते.
तुटलंय.
तुटलेले आहे ते.
तुटलंय तुटलंय.
इकडं आहे बघ, इकडं बघ पॅक मध्ये चांगलं आहे का हे बघ बरं. हे
कमी राहिलेत लय, कमी राहिलेत.
बार लोकांनी तोडलं ना तुला?
मी नाही.
हो तोडलं, हिने तोडलं बघा.
हे गप आहे.
हो हो हिने तोरत तोडलं बघा.
गप ना, दिवे बघ ना. कुठं- घे रे दादा, चल धर. मी इकडून थांबते ना.
काय रे आपली सिस्टीम स्लो झाली काय?
जरा स्लो झालं. येतेच फक्त.
बघा.
शिवला आहे, शिवची पॅन्ट आहे, माझं नाही.
शिवची बिवची काय नाही. बघा.
सर, हे नाही होणार.
का रे? मॅन्युअल ऍड कर ना.
शंभर टक्के होणार.
हई, पाय दुखायला लागले.
नजर लागली तुझी, एक होत नाही पॅन्ट.
<laughs> असंच पाहिजे. झालं.
झाली का? अरे झाली.
<laughs> बघा आता शर्ट, दोन पॅन्ट झाल्या, एक शर्ट झाला.
अगे हे पोराला घेतलंय मी.
काय नाही काय नाही, रुमालचं पॅकेट झालं. माझी तर एकच चप्पल आहे फक्त. चप्पल
काय म्हणताय? करूया की हो, बिल करायलाच बस.
वेगवेगळा असतं ना म्हणून म्हणतो.
आणि दोन परफ्यूम.
पार्किंग कुपन आहे का?
किती झाले?
पार्किंग कुपन आहे.
नाही, पार्किंग गाडीच नाही आमच्याकडे, तर पार्किंग कुठून करू?
सत्तावीसशे रुपये बिल झाले.
ऑनलाईन काय कार्ड?
Online online.
online Online.
अरे माझं एकट्याच सत्तावीसशे बिल.
माझी फक्त चप्पल आहे, माझी फक्त याच्यात चप्पल आहे, बाकी सगळं त्यांचंच सामान. कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आम्हाला सबस्क्राईब सुद्धा करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबला जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.